महाराष्ट्र माझ्या. रेवा वरदा कृष्णा कोयना भद्रा गोदावरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी.
भीमथडीच्या
भीमथडीच्या तंजांना या यमुनेचे पाणी पाजा.
तट्टांना पाणी
भीती न आम्हा तुम्ही
तुझी मुळीही
तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा.
गडगडणाऱ्या नभा अस्मानाच्या सुलतान हां
अस्मानाच्या सुलताना जबाब देती जिभा.
जिभा.
सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिव शंभू राजा. दरीदरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरील कोरली अभिमानाची लेणी. पोलादी मनगटे खेळती खेळ जीवन घेणी. दारिद्र्याच्या उन्हात
शिजला
शिजला निधड्या घामाने भिजला. देशगौरवासाठी झिजला
देशगौरवासाठी झिजला.
झिजला.
हां तख्त
दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा.
गड. हां, आता धरून ठेव. आता बघ, तू छान वाचन केलं. हां, पण आता आहे ना, हो, थोडं चालीवर असं गायचा प्रयत्न करायचा. बघ, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. बोलता बोल.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्ज महाराष्ट्र माझा.
असं एकाच सुरात वाक्यात. हां, आता पुढचं वाक्य बघ. हां, रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. बोल.
रेवा सर्वदा कृष्ण कोयावरी सभ्या गोदावरी.
कोयना एकपणाचे एकपणाचे भरती पाणी
एकपणाचे भरती पाणी
मातीच्या घागरी.
मातीच्या घागरी.
भीमथडीच्या तट्टांना
भीमथडीच्या तथांना
या यमुनेचे पाणी पाजा.
या यमुनेचे पाणी पाजा.
जय जय महाराष्ट्र माझा,
जय जय महाराष्ट्र माझा,
गर्जा महाराष्ट्र माझा.
गर्जा महाराष्ट्र माझा.